मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा सध्या महाराष्ट्राचा दौरा चालू आहे. मात्र चंद्रपूरमध्ये मात्र एक धक्कादायक प्रकार घडला आहे. ते म्हणजे गुरुवारी रात्री चंद्रपूर जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती आणि त्यानंतर मात्र ह्या बैठकीत राडा झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. नेमकं काय घडलं त्याबाबत आपण सविस्तर पाहूया. राजुरा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून हा बैठकीत वाद निर्माण झाल्याची माहिती समोर येत आहे. सचिन भोयर यांना येथून उमेदवारी जाहीर करण्यात येणार आहे हे समजताच मनसेच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या नावाला बैठकीतच विरोध दर्शवणे सुरू केलं. आमच्यावर बाहेरचा उमेदवार लादू नका, तसंच स्थानिकाला उमेदवारी द्या, यावरून भोयर आणि त्यांच्या विरोधकांमध्ये बाचाबाची सुरुवात झाली. सर्वांचं म्हणणं ऐकून राज ठाकरे हे बैठकीतून बाहेर पडले. मात्र यानंतर दोन्ही गट एकमेकात भिडले गेले. त्यांच्यात चांगलीच हाणामारी झाली. तसंच कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थिती नव्हते. अखेर काही पदाधिकाऱ्यांनी दोन्ही गटाला आवरून बाहेर काढलं.